जे हात लावत आहेत ते पिस्टन ग्रीप आहे. बोलतात ते असते, हे प्रेशर करत असते राऊंडला. पिस्टन बघितले असेल प्रत्येकाने टीव्ही मध्ये. हा, हिला SLR म्हणतात, सेल्फ लोडिंग रायफल, SLR. हिचा जो ही हात लावलेला आहे त्यांनी आता, ही मॅगझिन असते, हिच्यात 20 राऊंड असतात जवळपास. तर मॅगझिन कॅचमध्ये त्यांनी ते लावलेली आता परत मॅगझिन. हिला 7.62 पॉईंटचा जो राऊंड असतो तो बसत असतो तिला. प्रत्येक रायफलला वेगवेगळा राऊंड बसतो त्याचे आणि ते राऊंड हा वेगवेगळ्या फॅक्टरीमध्ये आर्म्स फॅक्टरी असते त्यामध्ये तयारी होत असतो. इथून दिसतंय का प्रत्येकाला? हा या रायफलमधला राऊंड आहे 7.62चा जो आहे, हे खाली केस असतं याला, की याच्यामध्ये दारू असते की बुलेटला फायर करण्यासाठी हे मदत करत असतं. कारण ज्यावेळेस फायर होते त्यावेळेस फक्त बुलेट जाते, हे मागचं हे जात नाही. याचं दारू याच्यात असल्यामुळे फक्त बुलेट पुढे जाते. हे बॅरल आहे पुढे वरचं, फ्रंट हँड गार्ड त्यांनी हात लावलेले आहेत. कॅरिंग हँडल म्हणजे ज्यावेळी रायफल लांब घेऊन जायचं असेल तर कॅरिंग हँडलचा उपयोग होतो. जे हात लावलेले आता त्यांनी ते पिस्टन ग्रीप बोलतात याला. ट्रिगर गार्ड आणि आतमध्ये ट्रिगर असतो. हा बट आहे, एक हिलबट आणि टो बट असतो त्याच्यात. हे अप्पर चिल होल्ड याच्यामधून ते मी काय म्हणतो, येऊन दाखव. या होलमधून इथून जर समजा बघितलं तर हा पॉईंट असतो इथं फोर साईड नोकचा. तर या पॉईंटचा आणि या पॉईंटचा जर सारखा आले आणि हा पॉईंट ज्या पॉईंटला तुम्ही नेम टार्गेट पकडणार त्याबरोबर तिथं फायरिंग होतं. पण याच्यासाठी डिसिप्लिन खूप महत्त्वाची असते की ती शिकण्यासाठी अगोदर ट्रेन. 9 mm पिस्टल हे ऑटोमॅटिक आहे. तर हे ट्रिगर गार्ड आहे, 9 mm लांबीचे असते आणि हिला जो राऊंड असतो तो 9 mmचाच असतो, तो या कार्बाईनला बसतो. हा याचा राऊंड असतो. हा पुढे बुलेट असतं आणि मागे खाली केस असते.